नमस्कार मित्रांनो, सादर करत आहे कमळी. आपण जर या भागात बघितले तर बंड्या त्यांना खाण्यासाठी वडापाव घेऊन येतो आणि मग ते वडापाव खात असतात. तेव्हा तो म्हणतो, कमळी तू वडापाव खा. आणि कमळी बघते की बंड्याच्या गालावर काहीतरी वन आहेत, फटके त्याला मारलेले आहे. कमळीची नजर जाते. तेव्हा बंड्या म्हणतो, काही नाही झालं, चुकून ते चटका बसला आहे गालाला. परंतु तो खरं सांगायला मागत नाही. तेव्हा म्हणते की तू खरं खरं सांग. मग तो खरं खरं सांगायला सुरुवात करतो. तो म्हणतो, मी जेव्हा हॉटेलमध्ये सर्वांना जेवण देत होतो, वडेपाव देत होतो, तसेच भजी देत होतो, तेव्हा मला अनिकाने आणि तिच्या मैत्रिणीने मारलं, कारण की त्या ठिकाणी ते बसले होते आणि त्यांची ऑर्डर आली नव्हती. तेव्हा मग निंगी म्हणते, थांब मी त्यांना जातेच मारतेच. तेव्हा निंगीला कमळी सांगते की आपण दुसऱ्या मार्गाने सुद्धा यांचा विचार करू शकतो. अनिकाची मम्मी रागिनी ही राजनकडे पैसे मागण्यासाठी आलेली असते, कारण की त्या तिघींचे अकाउंट ब्लॉक केलेले असते. तेव्हा ती सांगते, माझे अकाउंट चालू कर. तेव्हा म्हणतो, ते शक्य नाही, कारण की तुझे जरी अकाउंट चालू केले तरी ते पैसे तू आईला देणार आणि अनिकाला देणार आणि मग ते त्याचा गैरवापर करणार, तेव्हा तुम्हाला पैसे मिळणार नाही. तर राजन हा फोटो दाखवतो अनिकाचा. तेव्हा ती म्हणते की हा फोटो कशाला काढला आहे, काय कारण आहे? तेव्हा म्हणतो, जसा हा फोटो मी काढला आहे तसाच मी दुसरासुद्धा फोटो काढण्यास दिला. ते तुम्ही कोणाचा फोटो तयार करण्यास दिला आहे? तो तेव्हा म्हणतो की मी माझ्या मोठ्या मुलीचा फोटो तयार करण्यास दिला आहे. मग आता यावर काय प्लॅन करायचा असा रागिनी विचार करते. मग रागिनी जाऊन सांगते तिच्या आईला, कामिनीला. कामिनी म्हणते, तूच ठरव आता काय करायचं आहे, कसा शोध लावायचा आहे, कारण की जर तो फोटो सापडला तर त्यांना ती नात सापडायला एकदम सोपं जाईल तिच्या आजीला. तेव्हा काही करून तू याच्यावर लक्ष ठेव. आणि मग दुसरीकडे काय होतं, दुसऱ्या दिवशी अनिका वगैरे हे हॉटेलमध्ये येतात. आल्यानंतर ते पुन्हा बंड्याला पकडतात आणि बंड्याला सांगतात की आमचा नंबर होता, आम्हाला तू का समोसा परोठे वगैरे दिले नाही खायला. मग ते दुसऱ्याच्या ताटामध्ये जे असतात भजी प्लेट वगैरे डोसा वगैरे, ती चमचा घेते आणि त्या बंड्याच्या तोंडात घालायला लागते. बंड्या तोंडात घालू देत नाही. तेवढ्यात कमळी येते आणि तिचा हात पकडते. ती म्हणते, अनिका तू हे काय करत आहे, तुला समजत नाही का? तेव्हा तो म्हणतो की मी यांना सांगितलं कुपन घ्या. तेव्हा ती म्हणते, हा कोणी नियम काढला, हे कॉलेज माझं, हे सर्व माझं. मग कमळी सांगते की आजपासून नवीन नियम काढला आहे, मी इथे कायदा तयार केलेला आहे, कारण की जे आहे तुम्हाला खायचं असेल तर पहिलं तुम्ही काउंटरवर जाऊन तिकीट घ्यायचं, म्हणजेच काय पावती घ्यायची, आणि त्यानंतर तुम्हाला नंबरप्रमाणे ते खायला मिळेल जे पाहिजे ते. असं म्हटल्यानंतर ती फारच भडकते.
तर म्हणते हा नियम कोणी काढला? ती म्हणते मी काढला, कारण मी GS आहे. तेव्हा कमळीचं सर्वजण स्वागत करतात आणि मग म्हणतात की वा कमळी. त्यानंतर तिथे ऋषी सर येतो, तो सुद्धा तिचं स्वागत करतो. आता ते झाल्यानंतर प्रिन्सिपल येतात आणि प्रिन्सिपलसुद्धा तिचे स्वागत करतो रक्तदान केल्याबद्दल. तेव्हा म्हणते कमळीने एवढं असं काय केलं आहे की तिचे स्वागत करायला? तेव्हा म्हणतात की तिने रक्तदानाचं शिबिर आयोजित करून ते प्रयत्नपूर्वक पार पाडलं आहे. तेव्हा पार पाडला आहे. तेव्हा ते म्हणतात की तिने, तेव्हा ती अनिका म्हणते तिने माझ्या वडिलांचं रक्त घेतलेलं आहे, तिने कसं पार पाडलं आहे? तेव्हा ते ऋषी म्हणतो यापेक्षा जर तुम्ही मोठे कार्य करणार असेल तर तुम्हाला पण सन्मान केला जाईल. तेव्हा ती अनिका फारच बिघडते आणि ती नवीन चॅलेंज ॲक्सेप्ट करते. चॅलेंज तर घेतलेला आहे परंतु तिला ते पूर्ण करता येईल की नाही हा मोठा प्रश्न आहे. आता बघा दुसरीकडे काय होणार आहे की पुढच्या भागामध्ये अनिका ही नवीन नवीन गेम आखणार आहे. आता कमळीचा शोध लागणार का, कमळी त्यांना भेटणार का, हे आपल्याला पुढील भागात पाहायला मिळणार आहे. नवीन असतील तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. Thank you so much. आभारी आहे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.